नमस्कार, मी परवेज पठाण. महाराष्ट्राच्या राजकारणात एका अशा मोठ्या बदलाची चर्चा सुरू आहे ज्याचा थेट परिणाम ग्रामीण राजकारणावर आणि पर्यायाने विकासावर होणार असल्याचे बोलले जात आहे. आजचा विषय जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांमध्ये स्वीकृत सदस्य नेमण्याच्या निर्णयाबद्दलचा आहे. हा निर्णय केवळ एक छोटी बातमी नाही, तर यामागे दडलेले आहेत अनेक राजकीय डावपेच, सत्तेची गणितं आणि ग्रामीण महाराष्ट्राच्या भविष्याची दिशा. आज आपण याच महत्त्वपूर्ण विषयाचा वेध घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यातली प्रत्येक माहिती तुम्हाला ग्रामीण राजकारणाचं एक नवं चित्र दाखवेल. चर्चेचं मुख्य कारण म्हणजे राज्याचे महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना एक महत्त्वपूर्ण पत्र लिहून आग्रही मागणी केली आहे की जिल्हा परिषदेमध्ये पाच आणि पंचायत समितीमध्ये दोन स्वीकृत सदस्य नेमण्याची तरतूद असावी. यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियमामध्ये आवश्यक सुधारणा करण्याची विनंती त्यांनी केली आहे. थोडक्यात, नगरपालिका आणि महानगरपालिकांमध्ये विविध क्षेत्रातील विशिष्ट ज्ञान किंवा अनुभव असणाऱ्या व्यक्तींना स्वीकृत सदस्य म्हणून नेमण्याची तरतूद आहे. तशीच तरतूद जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये असावी अशी ही मागणी आहे. विशेष म्हणजे या मागणीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिला असून ग्रामविकास विभागाला यावर तातडीने कारवाई करण्याचे निर्देशही दिले आहेत. म्हणजेच ही मागणी लवकरच प्रत्यक्षात येण्याची शक्यता खूप जास्त आहे आणि हा महाराष्ट्राच्या ग्रामीण राजकारणातील एक मोठा बदल ठरू शकतो. महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांच्या म्हणण्यानुसार सदरील निर्णय झाल्यास समाजाभिमुख कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना विकास प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी मिळेल. स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार अधिक प्रभावी आणि सर्वसमावेशक होईल. पण खरंच हे इतकं सरळ आहे का, की यामागे काहीतरी वेगळंच राजकीय गणित दडलं आहे? या निर्णयाची तुलना सध्याच्या नगरपालिका आणि महानगरपालिकांमधील स्वीकृत सदस्य पद्धतीशी केली जात आहे. म्हणजेच जसे शहरांमध्ये स्वीकृत सदस्य असतात, तसेच आता ग्रामीण भागासाठी असलेल्या जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांमध्येही ते असणार आहेत. या निर्णयामागे काही ठोस आणि महत्त्वपूर्ण कारणं दडली आहेत. एकतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अनेक इच्छुक कार्यकर्त्यांना तिकीट मिळणार नाही हे वास्तव आहे. अशा वेळी पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते आणि पात्र उमेदवार संधीपासून वंचित राहू नयेत, यासाठी ही स्वीकृत सदस्य पदाची सोय अत्यंत महत्त्वाची ठरू शकते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या कार्यकर्त्यांकडे निवडणूक लढवण्याची क्षमता नाही किंवा ज्यांना तिकीट मिळालं नाही, अशांनाही पदावर काम करण्याची संधी मिळेल. यामुळे पक्ष संघटना मजबूत राहण्यास मदत होईल, असंही राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. पण हा केवळ कार्यकर्त्यांच्या पुनर्वसनाचा मुद्दा आहे की यामागे ग्रामीण विकासाचं खरंच एक मोठं आणि उदात्त उद्दिष्ट आहे?
महसूल मंत्री बावनकुळे यांच्या म्हणण्यानुसार ग्रामीण स्तरावर सक्रिय कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना योग्य प्रतिनिधित्व मिळावं आणि संधी मिळावी हा यामागचा मुख्य हेतू आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियमात सुधारणा करून जिल्हा परिषदेसाठी पाच आणि पंचायत समितीसाठी दोन Swikrut Sadasya असावेत अशी त्यांची मागणी आहे. यामुळे समाजाभिमुख कार्य करणाऱ्या पण निवडणूक लढवण्याची क्षमता नसलेल्या पात्र कार्यकर्त्यांना विकास प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी मिळेल. स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार अधिक प्रभावी आणि सर्वसमावेशक होईल. सदरील मागणीबद्दल समाजात संमिश्र प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. काहींच्या मते एका बाजूला हा निर्णय पक्षाच्या निष्ठावान कार्यकर्त्यांना, ज्यांना निवडणुकीत संधी मिळाली नाही, त्यांना पदावर काम करण्याची संधी देईल. यामुळे अनुभवी आणि अभ्यासू व्यक्तींच्या ज्ञानाचा विकासासाठी उपयोग होऊ शकतो. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विविध सामाजिक घटकांना प्रतिनिधित्व मिळून विकास कामांना अधिक गती मिळू शकते असे अनेकांचे मत आहे. सदरील निर्णय झाल्यास स्वीकृत सदस्यांची नेमणूक केवळ राजकीय पुनर्वसनाचे साधन बनू शकते. अकार्यक्षम व्यक्तींनाही पद मिळण्याची शक्यता असून त्यांची निवड गुणवत्तेऐवजी राजकीय वशिलेबाजीवर आधारित झाल्यास राजकारणातील भ्रष्टाचार वाढू शकतो असेही काहींचे मत आहे. या सगळ्या बाजूंचा विचार करता सदरील निर्णयाबद्दल संमिश्र प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. एका बाजूला ग्रामीण विकासाला नवी दिशा देण्याची क्षमता यात आहे, तर दुसऱ्या बाजूला राजकीय स्वार्थासाठी याचा गैरवापर होण्याची भीतीही व्यक्त केली जात आहे. आता या सगळ्यावर तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं? सदरील निर्णय झाल्यास महाराष्ट्राच्या ग्रामीण राजकारणासाठी आणि विकासासाठी फायदेशीर ठरेल की नाही? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण विषयासह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.